लोकहित माध्यम, लोकांच्या हिताचं माध्यम.
पुणेकरांनो, पाणी जपून वापरा. दीड महिना पुरेल एवढेच पाणी शिल्लक आहे. मे आणि जूनमध्ये तीव्र टंचाईचा धोका निर्माण होऊ शकतो. पुणे शहराला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करणाऱ्या खडकवासला प्रकल्पातील चार धरणांमध्ये मिळून सध्या केवळ नऊ पॉईंट त्रेचाळीस टी एम सी इतकाच अल्पसाठा आहे. या पाण्याचे होणारे संभाव्य बाष्पीभवन, दौंड शहरासाठी आणि शेतीसाठी राखीव असलेला साठा सोडल्यास पुणे शहराला जेमतेम चाळीस दिवस पुरेल एवढाच पाणी साठा आहे. त्यामुळे पुणेकरांनो, पाण्याचा काटकसरीनं वापर करा, अन्यथा येत्या मे आणि जून या दोन महिन्यात पुणेकरांना भीषण पाणी टंचाईला सामोरं जावं लागण्याचं संकट आहे. पुण्याला खडकवासला प्रकल्पातील खडकवासला, टेमघर, पानशेत आणि वरसगाव या धरणांमधून पाणी पुरवठा केला जातो. या चार धरणांमधील एकूण उपयुक्त पाणी साठा हा एकोणतीस पॉईंट पंधरा टी एम सी आहे. यापैकी सध्या या धरणांमध्ये केवळ नऊ पॉईंट त्रेचाळीस टी एम सी पाणी साठा आहे. गतवर्षीच्या एकवीस एप्रिल दोन हजार तेवीस या तारखेला या चार धरणांमध्ये मिळून एकूण बारा पॉईंट चौऱ्याऐंशी टी एम सी पाणीसाठा होता आणि यानुसार गतवर्षीच्या तुलनेत यंदा चार धरणांमधील एकूण पाणीसाठा दोन पॉईंट चौऱ्याहत्तर टी एम सीनं कमी झाला आहे.
अशाच ब्रेकिंग न्यूज पाहण्यासाठी पाहत रहा लोकहित माध्यम न्यूज चॅनल, जे आहे लोकांच्या हिताचं माध्यम.
महाराष्ट्रातील नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी लोकहित माध्यम या न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.